Hello guys, welcome to my new blog. तुम्हाला माहीत असेल की एवढे दिवस ब्लॉग का नाही आले, तर यांची तब्येत खूप म्हणजे आजारी येते, दात दुखत होतं त्यांचं, न त्यांची डायबिटीस पण जास्त वाढलेली.
ते जरा पंखा आहे.
तुम्हाला दाखवते, हे सगळं सुजलं आहे त्यांचं डायबिटीसमुळे. आणि आत्ता मी त्यांना घेऊन गेले, नाही का नाही ब्लड चेक वगैरे करून आणले. आम्ही दोन तीन दिवस झाले नाही येत आम्ही, है ना, तीन चार दिवस झाले ब्लॉकच करत नाही आहेत, कारण की त्यांना बरंच नाही आहे आणि काय खात नाही आहेत, काय नाही, फक्त काय ज्यूस वगैरे घेतलं तेवढंच.
हम्म. ज्यूस, डाळीचं पाणी, बस, नारळ पाणी, पाणी.
हां, तीन दिवस झाले काही. हां, कामाला पण नाही जाते,
आम्हाला कसं जाणार, हेच नाही, बरंच नाही, खायला प्यायला होत नाही, अशक्तपणा.
खाया प्यायला काय म्हणजे काहीच खात नाही अजिबात.
हे इथे गळ्याच्या इथे पूर्ण सूज आली ना, पाण्यासारखं हे जबडा पूर्ण उघडत नाही. हा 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 जबडा उघडत नाही.
इथं मध्ये सगळं सुजले. हां, हे काय गळ्याला पण इथं सूज आले सगळे, आणि ताप पण येते.
हम्म.
आणि पोरींना पडल्या सुट्ट्या, कालपासूनच पडल्यात ना परी. परीने एक ड्रॉइंग काढली वाटतं काल, दाखव परी.
तर हे बघा गाईज, मी ही ड्रॉइंग काढले काल चौदा एप्रिलसाठी.
मस्त काढली एकदम, उभे उभ काढली, मस्त
खूप छान काढली.
हम्म.
काढली.
कमेंट
तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशी वाटते तुम्हाला ड्रॉइंग माझी.
आणि कमेंट टाका तिथं जय भीम आवडली असेल तर.
हम्म. हम्म. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
महामानवाची जयंती आली आहे. मग परी येत आ कधी बरे होणार? आ तर सगळे यांच्यावरच आहे. बरे झाले तर टेन्शन नाही. ते पोरी टेन्शनमध्ये आहेत, मी टेन्शनमध्ये आहेत. पोरींना आले, पप्पांना, मम्मी दोन दिवस पप्पा घरात येत पण वाटत सुद्धा नाही पप्पा घरात येत. हा, लवकर बरे व्हा.
हो.
हा, तुम्ही येत तर आम्ही सगळे येत बाबा, आहे की नाही?
हम्म.
मग लवकरात लवकर बरे व्हा बाबा.
बरे वा, म्हणजे ते दाढ काढली ना लय बरं, पण ही सूज जायला पाहिजे त्याच्या आधी.
हां, सूज आता ते लोक बघणार ना, डायबिटीस आता किती आहे तुमची, ब्लड चेक केलं आहे तुमचं.
हा, आता ब्लड चेक वगैरे, हां, संध्याकाळी रिपोर्ट येईल, काय काय कळते काय बघू आपण.
हां, रिपोर्ट येईल संध्याकाळी तेव्हा समजेल. आता नऊ वाजता रिपोर्ट आणायला जावं लागेल, मग ते बोलणार काय कसं आहे, मग त्याच्यानंतर
हम्म. आता दोन दिवस इथे एवढी सूज नव्हती, बोलायला व्यवस्थित जमत होतं, पण आता आजच्या दिवस त्या जिभेच्या इकडे पण सूज आली ना खाली, ते त्याच्यामुळे हे होत नाही.
बोलायला पण नाही. तीन दिवस जेवले नाही बाबा. पण माझ्या दाढेचं मी जेवत तरी होती, पण तुमचं कसं ते शुगरचं आहे त्याच्यामुळे तुम्हाला जेवण पण जात नाही, ते अजून इन्फेक्शन झाले आहे की नाही,
हम्म. हो ना.
ताप पण येतो आहे. लवकरात लवकर बरे व्हा,
हो.
कधी बरे होतील काय माहिती.
उद्या जाऊन ते कामामध्ये लेटर बिटर देऊ,
हम्म.
कारण की सुट्ट्या भेटल्या पाहिजेत ना. मग जेवत नाही परत तिकडे कामाला जायचं आणि चक्कर येऊन पडायचं.
चक्करच नाही, पहिल्या दिवशी फक्त आली होती तिकडे आपण गेलो चालायला तेव्हा चक्कर सारखं झालेलं, नंतर नाही झालं असं काय.
नंतर ताप दोन दिवस ताप पण आला, सकाळी पण आलेला ताप.
हां, सकाळी मगाशी येऊन गेला ना ताप, सकाळी आला मगाशी आला.
आम्ही विचार करतो जे भांडून मागायचे जेवण माझ्याकडून ते आत्ता सध्या काहीच जेवायला मागत नाही. उलट मी देते ज्यूस वगैरे तर ते पण पिऊ नाही वाटत
ते माझा चेहरा दाखवून तुझा दाखव चेहरा.
आहे ना परी.
हम्म.
आपण देतो पप्पांना जेवायला तर काहीच खात नाही, आणि जेव्हा खात मागत होते आहे ना, भांडून मागायचे सुरभी दे सुरभी दे सुरभी दे, आणि आता
पहिला मागाय, आता नाही मागलं.
हा ना, आणि देतो आपण तरी पण नको नको नको. मग असं झाले कधी बरे होतात ना कधी खातात.
ते बरंच नाही, गिळायला होतच नाही तर मग खाल्लं असतं ना.
असं तुझ्याकडे
नुसता एक साईडचा दात दुखत असतात, सूज नसती.
थोडी मी बोली भाकरी भाकरी काय करायची दुधामध्ये चुरून तू तुम्ही खाऊ शकता ना, दुधामध्ये असं चुरून खाऊ शकता ना, मिक्सरला लावून दिले ते पण नको बोलते, काहीच नाही.
काय काय
ठीक आहे बघू आता काय कसं. आता संध्याकाळी रिपोर्ट आल्याशिवाय काय येणार नाही.
नाही काय.
कुठलं कुठलं ब्लड चेक केलं आहे आता त्यांनी? एक
दोन टेस्ट होतील.
दोन कुठलं?
एक H B A one C काढतात तीन महिन्याची, ॲव्हरेज शुगर किती आहे, आणि एक आता किडनी किडनी कशी रिॲक्टिव्ह आहे ते ब्लड ते याच्यातून चेक करतील ते.
अच्छा अच्छा अच्छा. गाईस तुम्हाला माहीत असेल कशामुळे ब्लॉग करत नाही आहे की यांची तब्येत पण ठीक नाही, मुलींची एक्झाम पण होत्या, आता कालपासूनच त्यांना सुट्ट्या लागल्यात दोघींना. पण इकडे चाललं होतं आमचं बेत कुठं जायचं, पण नाही जाऊ शकत. बघितलं असेल तुम्ही, ते कधी बरे होतात त्याच्यावरती डिपेंड आहे. संध्याकाळचा रिपोर्ट आले आम्ही दाखवतो तुम्हाला.
Hello guys, welcome to my new vlog.
करतोय
अच्छा, कंटिन्यू करतोय. आणि पप्पांची दाढ जरा जास्त सुजले आणि पप्पाने रिपोर्ट पण काढल्यात तर दातेचा, दाढेचा.
हां, गाडीचा रिपोर्ट नाही, ब्लड रिपोर्ट आला आहे शुगरचा.
हा, हे बघा गाईज, तुम्ही बघू शकता.
ही फाईल आहे, हे डॉक्टरांनी एक औषध हे दिले, गोळी दिले डायबिटीससाठी एकच.
हा,
स सकाळी एक घ्यायची आणि पुढे आणि रात्री घ्यायची जेवणाच्या आधी. हा रिपोर्ट आहे. तीनशे पंचावन्नच्या आसपास तीन महिने हे राहते शुगर. ठीक आहे.
तीन महिने तीनशे च्या आसपास.
आणि हा दुसरा किडनीसाठी रिपोर्ट होता, हा एकदम परफेक्ट आहे, याचा काही विषय नाही.
हम्म.
Kidney report okay.
हम्म.
आता तिने काय केलंय, माझ्यासाठी बनवलं ज्यूस. काल ज्यूस घेऊन.
हा, हे बघा, काल ज्यूस मशीन घेऊन आली मम्मी आणि ज्यूस वगैरे बनवते.
ते बिया काढून करायला पाहिजे का ज्यूस?
हां, आजचा चार दिवस आहे ना, आजचा चौथा दिवस आहे.
कडू लागतो बिया.
मी हे ज्यूस आणि हे पाणी, डाळीचं पाणी वगैरे वगैरे असंच नारळ पाणी हेच पितोय.
पप्पा जेवणच नाही खात.
हम्म. जेवण जात नाही का, जबडा उघडत नाही माझा, हे पूर्ण सुजलंय,
ज्यूस मशीन
जिभेच्या
कडक झालंय.
आणली
आतमध्ये पण सुजले,
हम्म.
पप्पांनी, ज्यूस मशीन आणली.
म्हणून ज्यूस मशीन आणली. नम नम तेवढ्यासाठी, कारण की पप्पा जेवत नाही.
तेवढ्यासाठी
जाऊ दे आता, कोण जेवत नसेल त्यावेळेस. हो हे नाही काढायला पाहिजे होते, बिया काढायला पाहिजे होता, कडू झालाय.
हे बघा गाईज, आम्ही मोसंबीचा ज्यूस काढले ते. हे बघा गाईज, आम्ही मोसंबीचा ज्यूस काढलाय.
हा ज्यूस आहे मोसंबीचा, तर आता घेतोय मी.
हा, आणि टेस्ट करून सांगा.
हा
असं लिक्विड वाला पप्पांच्या पोटासाठी, म्हणून ते लिक्विड वाला पितात.
हम्म. हम्म. कडू आहे.
हा ना, प्या आता, जाऊ दे
बस पितो.
आजच्या दिवस.
हे बघा गाईज, मम्मी कांदा कापते आणि आम्ही आज चिकन आणलाय, चिकन माझा फेवरेट. आणि मी लय एक्साइटेड आहे की मी कधी चिकन खाते. गाईज, तुम्ही पण एक्साइटमेंट असाल ना, जेव्हा तुमची मम्मी चिकन बनवत असेल तेव्हा तुम्ही असे वाकून बघत असाल ना, <laughs> असं वाटी घेऊन असं उभं राहत असेल आणि पाण्यात ते,
तशी माझी परी करते आणि पाणी तर दे
कारण की गाईज खूप भारी लागतो तो पाणी, रोज रोज बनवला पाहिजे. मग आपण भेटूया आणि पाणी पिताना.
हे ना, थोडंसं थोडी सूज जरा कमी झाले दिसत असेल तरी पण इकडे उतरले.
हम्म. बरं आहे, सूजबीज कमी झाली, म्हणजे तोंडाच्या आतली कमी झाली.
हे हे इथे इथे आहे ना,
हां, इथे लाल झालंय, ही सूज खाली उतरत होती.
हां ना, थोडं बरं वाटायला लागले.
हम्म.
आणि पेजच पितायत, बाकी काहीच नाही.
हम्म.
फळं आणलेले ते फळं पण बंद केले, पेज वगैरे असं काय द्यावं लागते. परीने तर अजून एक ड्रॉइंग काढलेली ना, दाखवली ती? दाखव. हे हा एक चित्र परीने काढलाय ना परी काल.
हा,
बघा छान काढले. आणि एक तो बाबासाहेबांचा काढलेला, तो दाखवला ना.
तो कालच दाखवलं.
ठीक आहे.
आज बरेच दिवसांनी लाईट गेली.
बऱ्याच दिवसांनी लाईट पण गेली, आता गरम व्हायला लागले खिडक्या.
चांगला पिक्चर बघायला घेतलेला कुठला बबन.
बबन
हा आली आली,
आली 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 लाईट.
या
तुम्हाला सांगितलं आम्ही लाईट गेली आणि लगेच लाईट आली.
लाईट.
आणि आम्ही काय करतो, आजचा ब्लॉग इथेच संपवतो आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता बघू त्यांची तब्येत कधी ठीक होते, त्यांच्यावरती डिपेंड आहे आता. <coughs> आता आता बरं वाटतंय बोलतात, तरी पण चार दिवस झाले ना, तर बरी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.